सामाजिक जाणीव जपत पूनमताई सुळगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त Rajarshi Shahu high school Phulewadi ring road ring road येथे शालेय साहित्य वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. एकोणतीस नोव्हेंबर रोजी झालेल्या या उपक्रमाला विद्यार्थ्यांसह पालक व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांना वह्या, पेन साहित्य देण्यात आलं असून या मदतीमुळे त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटलं. कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा माधुरी नकाते, किशोरभाई माने, समीर जमादार, मुख्याध्यापक साळुंखे तसेच शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या. यावेळी शिक्षक व पालकांनी शाळेसमोर रस्ता आणि मैदानाच्या अत्यावश्यक गरजेबद्दल मांडणी केली. हा मुद्दा गांभीर्याने घेत जिल्हाध्यक्षा माधुरी नकाते यांनी रस्ता व मैदानाच्या सोयीसाठी आम्ही तातडीने प्रयत्न करून लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं. वाढदिवस साजरा करण्याला सामाजिक स्वरूप देत पूनमताई सुळगावकर यांनी गरजू विद्यार्थ्यांना साहित्य देऊन समाजकार्यातील आपली बांधिलकी अधोरेखित केली. स्थानिक कार्यकर्ते शुभम सुळगावकर आणि समीर संधी यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.